आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड शहर भागात पूरजन्य परिस्थितीची केली पाहणी. नामदार गोगावले यांनी प्रशासनाला सतर्क राहण्याचे दिले आदेश, नागरिकांशी संवाद साधत दिला धीर. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात गेल्या 5 दिवसांपासून तुफान पाऊस पडत असतानाच काल अचानक पावसाने रौद्र रूप धारण करत पाऊस पडत होता. महाड पोलादपूरमध्ये पावसाने जोड गाजवली आणि 2021 महापुरानंतर प्रथमच महाड शहरातील सुकट गल्लीमध्ये पुराचे पाणी शिरले. महाडमधील सांदोशी करमर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने बिरवाडी परिसरात काळ नदीने रौद्र रूप धारण केले होते. याचा फटका महाडमध्ये काही प्रमाणात बसला असून समस्त महाडकरांचा जीव टांगणीला लागला होता. मात्र या सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यात काही प्रमाणात नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळत असून रात्री उशिरा मंत्री भरत गोगावले यांनी महाड शहरात जाऊन पूरजन्य परिस्थितीची पाहणी करत नागरिकांना धीर दिला आहे. प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासोबत तहसीलदार महेश शितोळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह महाडमधील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी महाडवासियांची चौकशी करत कोणतीही काळजी करू नका, आपलं सरकार आपल्या पाठीशी ठाम उभं राहील असे आश्वासन दिले.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.